सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा नवीन घर बांधायचं ठरवते तेव्हा त्या घराच्या बाबतीत त्याच्या मनात आधीच खूप कल्पना असतात. अगदी या नवीन घराला दरवाजा कुठल्या दिशेला असावा, घरात मोकळी हवा येण्यासाठी खिडक्या किती असाव्यात, किचन कोणत्या दिशेला असावं, देवघर कोणत्या दिशेला असावं, इथपासून ते घराला नाव काय द्यायचं याचं सगळं नियोजन आधीच ठरलेलं असतं. घराच्या नावाविषयी बोलायचं झालं तर वेगवेगळ्या घरांना वेगवेगळी नावं ठेवलेली पाहायला मिळतात. खरं तर घराला ठेवलेलं नाव हे त्या घराची ओळख मानली जाते. हे झालं सामान्य व्यक्तींच्या घराबद्दल. पण जेव्हा राजकीय नेत्यांच्या निवासस्थानाचा विचार केला जातो तेव्हा इतिहास, संस्कृती आणि परंपरेच्या कथा घेऊन जाणारी अनेक वेचक नावं आढळतात. असंच एक नाव आहे, ते म्हणजे वर्षा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान. हा बंगला महाराष्ट्रातील अनेक राजकीय घडामोडींचा आणि घटनांचा साक्षीदार आहे. वर्षा हा बंगला कायम चर्चेत राहिला आहे. विशेषतः सत्ता बदलानंतर तो जास्त चर्चेत असतो. पण या प्रतिष्ठित बंगल्याला वर्षा हे नाव कसं पडलं, त्याच्या याच नावाचा रंजक इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मुंबईतील प्रतिष्ठित मलबार हिलवर वसलेलं वर्षा हे एकोणीसशे ब्याऐंशी पासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्राचे एकवीस मुख्यमंत्री झाले आहेत, मात्र त्या सर्वांचं निवासस्थान हा वर्षा बंगलाच राहिला आहे. पण हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की vasantrao naik हे मुख्यमंत्री होण्याच्या आधी हा बाराशे स्क्वेअर फुटाचा बंगला मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान कधीच नव्हता. तसंच या निवासस्थानाला आधी कोणतं नाव देखील नव्हतं. हा आलिशान बंगला मूळतः खाजगी निवासस्थान म्हणूनच बांधण्यात आला होता, परंतु लवकरच तो महाराष्ट्रातील राजकीय सत्तेचं केंद्र बनला. पण या बंगल्याला वर्षा नाव कसं पडलं किंवा हे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान कधीपासून झालं हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला काही वर्ष मागं जावं लागेल. तर त्याचं झालं असं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री vasantrao naik यांना वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. मात्र यानंतर एकोणीसशे छप्पन्न साली ते राज्याचे कृषी मंत्री झाले. तेव्हा सरकारने त्यांना बंगला राहण्यासाठी दिला. खरं तर मंत्र्यांचे जे जुने बंगले आहेत ते ब्रिटिश कारकिर्दीत बांधलेले आहेत, त्यामुळे या सर्व बंगल्यांना ब्रिटिश नावच होती. वसंतरावांनाही शासनाने असाच एक डगबिगन हे इंग्रजी नाव असलेला बंगला राहायला दिला. सुरुवातीला हा बंगला आजच्या एवढा मोठा नव्हता, तर तो साधाच होता. पण साधा असला तरी त्यात एक घरंदाजपणा आणि आपलेपणा आहे अशी नाईक यांची भावना होती. वर्षा बंगल्यामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना परकेपणा वाटेल अशी औपचारिकता त्यामध्ये नव्हती. ज्या दिवशी ते या बंगल्यात राहायला आले तो दिवस होता सात नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. याच दिवशी त्यांचा मुलगा अविनाश याचा वाढदिवसही होता. त्यामुळं राहायला आल्यानंतर लागलीच त्यांनी आपल्या बंगल्याचं नामकरण वर्षा असं केलं. पण वर्षाच का, तर त्याचं कारण म्हणजे vasantrao naik यांना पावसाबद्दल फार जिव्हाळा होता. तसंच पाऊस हा राज्याच्या कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. शिवाय पावसाचं दुसरं नाव वर्षा असल्याने पावसावरूनच त्यांनी या बंगल्याचं नाव वर्षा ठेवलं.
खरं तर mumbai शहरात दरवर्षी जोरदार पाऊस होत असतो. पाऊस पडताच सबंध सृष्टी हिरवीगार होते. शिवाय पाऊस नवचैतन्य आणि नवीन सुरुवातीचा काळ आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे अनेकदा सकारात्मक बदल घडवून आणण्याची क्षमता असलेला व्यक्ती म्हणून पाहिलं जातं. जसा पाऊस जमिनीचा कायापालट करतो तसंच मुख्यमंत्री देखील आपल्या कार्यकाळात राज्याचा कायापालट करू शकतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचं वर्षा हे नाव संयुक्तिक असल्याचं दिसून येतं. खरं तर वसंतरावांच्या पत्नी वत्सलाबाई यांच्याकडे हा बंगला सुधारण्याच्या अनेक कल्पना होत्या. त्यांना तशा सुधारणाही करायच्या होत्या. मात्र वसंतरावांनी शांतपणे त्यांच्याशी असहमती दर्शवली, कारण त्यांचं म्हणणं होते की आपण आज मंत्री आहोत, उद्या नसू, त्यामुळं आपल्या खातर सरकारवर अतिरिक्त खर्चाचा बोजा नको. या कारणामुळं त्यांनी या बंगल्यात कोणतेही बदल करू दिले नाहीत. नवीन बंगला बांधल्यानंतर अनेक जण बंगल्याला शोभा येण्यासाठी आणि सभोवतालचं वातावरण थंड राहण्यासाठी निरनिराळ्या प्रकारची झाडं लावतात. विविध प्रकारच्या फुलांची झाडं लावून बाग फुलवतात. तसंच वसंतराव नाईक यांनीही वर्षा बंगल्याच्या आवारात आंबा, लिंब, सुपारी अशी विविध प्रकारची झाडं लावली. ते स्वतः या झाडांची काळजी घेत असत. ते माळ्याला म्हणायचे, मी झाड लावेन ती माझ्यासाठीच आहेत असं समजू नकोस, पुढील काळात ती कुणालाही उपयोगी पडायला हवीत. पुढं मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या आकस्मिक निधनानंतर नाईक यांच्यावर राज्याची जबाबदारी आली. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतरही त्यांनी वर्षा बंगला सोडला नाही. अशा प्रकारे वर्षा बंगला हे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बनलं. या बंगल्यात नाईक यांनी एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर एवढा काळ व्यतीत केला. वर्षा बंगल्यात मुख्यमंत्र्यांचं कार्यालय, प्रतीक्षालय, बैठक क्षेत्र, अभ्यागतांसाठी पॅन्ट्री आणि इतरही अनेक सुविधा आहेत. अकादमीमध्ये विशेष प्रशिक्षण घेतलेल्या महाराष्ट्र पोलिसांच्या विशेष संरक्षण दलाद्वारे त्या बंगल्याचं संरक्षण केलं जातं. कदाचित जुन्या लोकांना माहिती असेल की वर्षा बंगल्यात राजकीय पार्श्वभूमी असलेल्या आणि एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रदर्शित झालेल्या सिंहासन या गाजलेल्या मराठी चित्रपटाचे काही चित्रीकरण झालं होतं. या चित्रपटात डॉक्टर श्रीराम लागू, अरुण सरनाईक, निळू फुले यांच्यासारखे दिग्गज कलावंत होते. या चित्रपटाचे दिग्दर्शन डॉक्टर जब्बार पटेल यांनी केलं होतं. या सिनेमातलं उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हे गाणं प्रचंड गाजलं होतं. आजही लोक ते आवडीनं ऐकतात. असो, तर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर वसंतराव यांनी वर्षावरचं वास्तव्य हलवलं, पण त्यांच्यामुळं आज या बंगल्याला मुख्यमंत्री निवासस्थान म्हणून जी ओळख मिळाली आहे ते क्वचितच लोकांना माहीत असेल. खरं तर वर्षा हे फक्त घर नाहीये, तर ते महाराष्ट्राच्या राजकीय हृदयाचं प्रतीक आहे. हे ते ठिकाण आहे जिथं महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी, राज्याच्या भविष्याचा मार्ग ठरवण्यासाठी नेते मंडळी एकत्र येत असतात. आता वसंतराव यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी बोलायचं झालं तर वसंतराव नाईक यांना तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचा बहुमान मिळाला आहे. ते एकूण अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस एवढा काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्याआधी त्यांनी पुसद विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती. एकोणीसशे बावन्नमध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले आणि नागपूर राजधानी असलेल्या मध्य प्रदेश राज्यात महसूल खात्याचे उपमंत्री देखील झाले. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा ते पहिले महसूल मंत्री होते. खरं तर वसंतराव हे हाडाचे शेतकरी होते. शेतकऱ्यांसाठी त्यांनी दूरगामी योजना राबवल्या. महाराष्ट्रात हरित क्रांती आणण्यामध्ये वसंतराव नाईक यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणून त्यांना हरित योद्धा किंवा हरित क्रांतीचे जनक असंही म्हटलं जातं. तेव्हा दुष्काळात होरपळलेल्या महाराष्ट्राला बाहेर काढण्यासाठी वसंतराव नाईकांनी पुण्याच्या शनिवार वाड्यासमोर जाहीररित्या घोषणा केली होती की मी दोन वर्षात महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं नाही तर फासावर लटकेल. तेव्हा त्यांच्या या वक्तव्याची खूप चर्चा झाली होती. तर असे होते यशवंतराव नाईक, ज्यांच्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला एक वेगळी ओळख मिळाली. पण विशेष बाब म्हणजे आजवर फक्त दोनच मुख्यमंत्री पूर्ण पाच वर्ष या बंगल्यात राहू शकले आहेत. त्यातले पहिले मुख्यमंत्री म्हणजे अर्थातच वसंतराव नाईक आणि दुसरे मुख्यमंत्री म्हणजे Devendra Fadanvis. एकूणच वर्षा नाव हे नूतनीकरण आणि परिवर्तनाचं प्रतीक आहे. अनेक दशकांचा राजकीय प्रवास असूनही वर्षा बंगल्यात राहण्याचा नाईकांचा निर्णय हा वर्षा बंगल्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण ठरला. कारण त्यांच्या वास्तव्यामुळं आणि बंगल्याच्या वर्षा या नामकरणामुळं या ठिकाणाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान म्हणून एक नवीन ओळख मिळाली. याशिवाय वसंतराव नाईक यांची राजकीय कारकीर्द, शेतकऱ्यांप्रती असलेलं त्यांचं समर्पण आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं कार्य यामुळे एक आदरणीय नेता म्हणून त्यांचं स्थान अधिक दृढ झालंय. तर वर्षा बंगल्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.